नमस्कार, मी सविता. आज आपण भिजवलेल्या हिरव्या मुगापासून संपूर्ण कुटुंबासाठी पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक कप भिजवलेले हिरवे मूग घेतले आहेत. तर त्याच कपाने आपल्याला सपाट कप भरून बारीक रवा घ्यायचा आहे. इथं तुम्ही जाड रवा घेतला तरीही चालेल. सेम त्याच कपाने आपल्याला पाऊण कप इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पाऊण कप म्हणजे अर्धा कप व वरती थोडंसं. आता सुरुवातीला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले मूग घालायचे आहेत. यानंतर घेतलेला रवा घालायचा आहे. सेम त्याच कपाने आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे. तर दही किती घट्ट किती पातळ आहे त्यानुसार इथं तुम्हाला पाण्याचं प्रमाण लागू शकतं. तर मी तुम्हाला सांगणार आहे की मी किती पाणी वापरलं ते. दही यामध्ये घातलं. आता सुरुवातीला इथं मी एक कप इतकं पाणी घेतलं आहे. तर आता यातलं थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण आपल्याला बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता हे वाटत असताना मला अर्धा कप इतकं पाणी लागलं. वाटत असताना हे हलकंसं रवाळ राहिलं तरीही चालेल. अगदीच मोठं मोठं नको किंवा अगदीच बारीकही वाटायचं नाही. आता हे वाटलेलं मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं मला वाटत असताना अर्धा कप पाणी लागलं, अर्धा कप पाणी साईडला ठेवलं आहे. आता यामध्ये आपण घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर पीठ घालत असताना सुरुवातीलाच एकदम न घालता थोडं थोडं घालायचं आहे. तर आता इथं मी घेतलेलं सगळं गव्हाचं पीठ घातलं. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्ही सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घातलं तर पीठ घातल्यानंतर गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण अगदी सरसरीत असं करून घ्यायचं आहे. आता हे नाश्त्याचं मिश्रण तयार करण्यासाठी मला एकूण सव्वा कप इतकं पाणी लागलं आहे. तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं, पण सव्वा कप पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता पाणी घातल्यानंतर हे बॅटर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यामधला रवा व्यवस्थित असा भिजला जाईल. तर इथे पहा, आपलं बॅटर छान असं भिजून तयार झालं आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. इथं मी एक मोठा चमचा गरम मसाला घेतला आहे. यानंतर चार ते पाच चमचे बारीक कट केलेला टोमॅटो घेतला आहे. चार ते पाच चमचे बारीक कट केलेला कांदा घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लहान मुलं खाणार असतील तर अगदी कमीत कमी मिरची घाला. आता घेतलेलं कांदा टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मूठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे व हे बॅटर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
लक्षात ठेवा, आपण जे बॅटर तयार करतो त्यापेक्षा भाज्यांचं प्रमाण जास्त असायला नको, अगदी कमी ठेवायचं आहे. आता आपला नाश्ता छान जाळीदार व्हावा यासाठी यामध्ये मी एक मोठा चमचा बेकिंग पावडर घातली. बेकिंग पावडर घातल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे बॅटर आपल्याला एक ते दीड मिनिटं अशाच पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर व्यवस्थित असं हलकं होईल. बेकिंग पावडर म्हणजे आपण जी केकसाठी पावडर वापरतो ती इथं मी घेतली आहे. जर का तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. आता या मिश्रणाचे सुरुवातीला आप्पे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवलं, छान कडकडीत गरम झालं की यावरती आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आप्पे पात्र छान असं कडकडीत गरम हवं. यामध्ये आपल्याला आप्पे सोडून घ्यायचे आहेत व सोडल्यानंतर याला आपल्याला सुरुवातीला एक ते दीड मिनिटांची वाफ देऊन घ्यायची आहे. वाफ देऊन घेतल्यानंतर हे आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत व परत याला आपल्याला एक ते दीड मिनिटांची वाफ देऊन घ्यायची आहे. आप्पे आपले व्यवस्थित शेकले गेले पाहिजे, नाहीतर आतून कच्चे राहतात. तर इथे पहा, जवळपास मी दीड ते दोन मिनिटांची परत याला वाफ देऊन घेतली. आप्पे पहा काय मऊ लुसलुशीत असे तयार झाले आहेत, अगदी चवीला भन्नाट लागतात, एकदा नक्की करून पहा. तर आता इथे पहा, सुरुवातीला मी आप्पे बनवून दाखवले. आता याच मिश्रणाचा आपण दुसरा नाश्ता बनवणार आहोत. तर इथं मी ट्रायप्लेची स्टीलची कढई घेतली आहे. यामध्ये आपल्याला व्यवस्थित तेल घालायचं आहे, चहूबाजूने तेल लावायचं आहे व यामध्ये चार ते पाच पळ्या आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. कढई छान कडकडीत कडकडीत गरम हवी. आता यामध्ये बॅटर घातल्यानंतर यावरती आवडीप्रमाणे आपल्याला लाल मिरची पावडर भुरभुरायची आहे. तर इथं मी बेडगी मिरची पावडर घेतली आहे. तुमच्याकडे जर का लाल मिरची पावडर तिखट असेल तर कमीत कमी वापरा. आवडीप्रमाणे वरून आपल्याला तीळ भुरभुरायचे आहेत. आता या नाश्त्याला सुरुवातीला आपल्याला एक ते दीड मिनिटांची वाफ देऊन घ्यायची आहे व याच्या आपल्याला व्यवस्थित अशा कडा सोडवून घ्यायच्या आहेत व हा नाश्ता आपल्याला परत पलटी करून दुसऱ्या साईडने छानपैकी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. भाजत असताना कडेने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे व परत आपल्याला याला दीड ते दोन मिनिटांची वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे पहा, तयार झाला आपला दुसरा नाश्ता. अतिशय खमंग, खुसखुशीत व चवीला अगदी अतिशय जबरदस्त लागतो. एकदा मी सांगते म्हणून बनवून पहा, तुम्हाला हा नाश्ता खूप खूप आवडेल. माझ्या मुलांना हा नाश्ता खूप आवडतो. तर इथे पहा, अशाच पद्धतीने मी राहिलेल्या मिश्रणाचा सुद्धा नाश्ता बनवून घेणार आहे. तुम्ही हा नाश्ता ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये सुद्धा हा नाश्ता तयार होतो, लोखंडी कढईमध्ये सुद्धा होतो. फक्त घेतलेली कढई सपाट तळाची व जाड बुडाची हवी. तर इथे पहा, दोन्ही प्रकारचा आपला नाश्ता तयार झाला. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व रेसिपी शेअरसुद्धा करा व मी दाखवलेला नवीन नाश्ता एकदा तरी नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला कोणता नाश्ता आवडतो ते मला कमेंट करून सांगा.